घरात लग्न ठरलं की सगळ्यात आधी ठरवली जाते लग्नाची तारीख आणि मग गुरुजींकडून काढला जातो लग्नाचा मुहूर्त. लग्न वेळेवरच लावा असा गुरुजींचा आग्रह असतो, पण वऱ्हाडी मंडळींना मात्र नाचण्यात इंटरेस्ट असतो आणि मग अशा सगळ्या गोंधळात लग्नाचा मुहूर्त हुकतो. लग्न भलत्याच वेळेला लागलं जातं. पण जर लग्न मुहूर्तावर लागलं नाही तर त्याचा काही विपरीत परिणाम त्या नवरा बायकोच्या आयुष्यावर होतो का? लग्न मुहूर्तावरच का लावावं? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, सध्या लग्न सराई सुरू आहे. वाजत गाजत वरात निघत आहे. सजून धजून लोक लग्नाला जात आहेत. जेवणाच्या पंक्तीच्या पंक्ती उठत आहेत. अशातच महत्त्वाचा सोहळा असतो तो म्हणजे लग्न घटिकेचा. नियोजित शुभ मुहूर्तावर लग्न लावण्याबाबत गुरुजी आग्रही दिसतात. मात्र मेकअप, पाहुणे, फोटो सेशन, वरातीत डान्स या सगळ्या नादात आपण मुहूर्त पुढे मागे गेला तरी निष्काळजीपणे वागतो. पण त्या लग्न घटिकेला अतिशय महत्त्व असतं बरं का, कारण ती घटिका अर्थात तो मुहूर्त त्या क्षणाची ग्रहमानाची अनुकूलता पाहून ठरवलेली असते. ती पाळली गेली नाही तर काय होऊ शकतं हे सुद्धा तुम्हाला माहीत असायला हवं. कसं माहीत होईल? आम्ही सांगतो ना. प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण हे दोघंही पूर्वीच्या गुरुकुल पद्धतीनुसार बालपणापासूनच गुरु विश्वामित्रांच्या आश्रमात राहून शिकत होते. केवळ शिक्षण नाही तर गुरूंच्या आश्रमातील झाडलोट आणि इतर कामं देखील सर्वांना समानरित्या करावी लागत असत. त्याबरोबरीनं विविध शास्त्रांचं प्रशिक्षण सुद्धा सुरू होतं. आता तुम्ही म्हणाल, लग्नाच्या मुहूर्तावरून आम्ही रामायणात कसे काय घुसलो बाबा? जरा धीर धरा आणि अजून थोडं पुढे ऐका. एक दिवस गुरूंजवळ बसून अध्ययन करत असताना आश्रमाबाहेरून वाजत गाजत एक मिरवणूक जात होती. लक्ष्मणाने कुतूहलाने बाहेर डोकावत विचारलं, गुरुजी, ही मिरवणूक कसली? गुरुजी रागवले. अभ्यास करताना अन्य गोष्टींकडे लक्ष जाता कामा नये, तरी देखील लक्ष्मणाबरोबरच सर्वांचेच कुतूहल जागे झाले, अगदी प्रभू रामचंद्रांचे सुद्धा. गुरुजी म्हणाले, इथं शिकून तुम्हाला 18 वर्ष होत आली, तरी तुम्ही एवढे अज्ञानी कसे? ही विवाहाची मिरवणूक आहे एवढंही तुम्हाला कळत नाही? आणखीन एका शिष्याने पुढे विचारलं, गुरुजी, विवाह म्हणजे काय? गुरुजी म्हणाले, ठीक आहे, याचं तुम्हाला प्रात्यक्षिकच घडवतो. उद्या मिथिला नगरीत जानकीचे स्वयंवर आहे, तिथे जाऊन तुम्ही स्वतःच बघा. असं म्हणत विश्वामित्र दुसऱ्या दिवशी सर्व शिष्यांसह मिथिला नगरीत आले. तिथे स्वयंवरासाठी भला मोठा मांडव घातला होता. मांडवाच्या एका बाजूला उच्च आसनावर राजा जनक, गुरुवर्ग आणि राजदरबारातील समस्त स्त्रीवर्ग स्थानापन्न झाला होता. एका झिरमिळत्या चकचकीत पडद्याआड जानकी देखील बसली होती. स्वयंवरासाठी आलेल्या देशोदेशीच्या राजकुमारांकडे पडद्याआडून पाहत होती.
रावणाला पाहून मात्र ती घाबरली. तिने आपल्या आईला म्हणजेच पृथ्वी मातेला सांगितलं, काहीही झालं तरी रावणाच्या हातून शिवधनुष्य तुटू देऊ नकोस. स्वयंवराला सुरुवात झाली. रावण आपणहून उठला आणि अहंकाराच्या भरात त्याने धनुष्य उचलण्याचा प्रयत्न केला. तसा तो धारातीर्थी पडला. 10 प्रयत्नांनंतरही त्याच्याकडून शिवधनुष्य उचलले जाईना. रावणाचे हे हाल तर आपलं काय अशा विचाराने बाकीचे राजकुमार जागचे उठलेच नाहीत. लग्न घटिका टळून गेली. ते पाहून जनक राजा अस्वस्थ झाला. त्याने सभेत विचारलं, इथे एकही वीरपुरुष नाही का जो शिवधनुष्य पेलू शकेल? जो शिवधनुष्य पेलू शकेल त्याच्याच हाती माझी कन्या जानकी देण्याचा मी निश्चय केलाय. तेव्हा गुरु विश्वामित्रांच्या आज्ञेनुसार प्रभू रामचंद्र उठले. त्यांनी शिवधनुष्याला नमस्कार केला आणि एका दमात धनुष्य उचलून त्याला प्रत्यंचा जोडली. क्षणार्धात धनुष्य मधोमध मोडले. त्याचा प्रचंड आवाज झाला. आणि मग त्या वीरपुरुषाला आपली जानकी सोपवण्यासाठी जनकाने सुद्धा पावलं उचलली आणि प्रभू रामचंद्र आणि सीतेचा विवाह लागला. मात्र हा विवाह मुहूर्त टळून गेल्यावर लागल्यामुळे त्या द्वयींच्या वाट्याला संसार लाभूनही संसार सुख लाभले नाही. म्हणून लग्न मुहूर्ताला अतिशय महत्त्व आहे. मंगलाष्टकातही आली समीप लग्न घटिका असं आपण म्हणतो, कारण तो मुहूर्ताचा क्षण सर्व ग्रहदिशांची अनुकूलता पाहून सुनिश्चित केलेला असतो. लग्न मुहूर्तावर लग्नगाठ बांधली गेली तर त्याचे परिणामही शुभ मिळतात. म्हणून लग्न मुहूर्ताच्या बाबतीत कोणतीही हयगय न करता नेमून दिलेल्या मुहूर्तावरच लग्न लावण्याचा प्रयत्न करावा. मंडळी, लग्नानंतर जेव्हा संसारात अनेक अडचणी येऊ लागतात तेव्हा मग आपण ज्योतिष तज्ज्ञांकडे जातो, काय ग्रहदशा बिघडली आहे विचारतो, अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या उपाय करत राहतो. पण जेव्हा सगळ्या ग्रहांची अनुकूलता बघून मुहूर्त निश्चित केला जातो तेव्हाच जर दोन जीव एकत्र आले तर नक्कीच त्यांचा संसार सुखाचा होणार यात शंकाच नाही. तुम्ही म्हणाल लग्न मुहूर्ताचा विषय काढलात आणि पूर्ण रामायण सांगत बसलात. पण मंडळी, आपल्याकडे कुठलीही गोष्ट जेव्हा करायला सांगितली जाते तेव्हा त्याला शास्त्रांचा, धर्मग्रंथांचा, पुराणांचा नक्कीच आधार असतो आणि तसा तो आधार असेल तर त्या गोष्टीला वजनसुद्धा प्राप्त होतं. म्हणून तुम्हाला रामायणातला हा प्रसंग सांगितला की मुहूर्तावर लग्न लागण्याचं महत्त्व त्या दोन जीवांच्या सुखी संसारासाठी अत्यंत आवश्यक असतं. म्हणूनच मेकअप असेल, फोटो सेशन असेल किंवा वरातीत नाचणं असेल, या सगळ्यासाठी तुम्ही वेळ द्या, पण लग्न मात्र मुहूर्तावरच लावण्याचा प्रयत्न करा. एकदा लग्न लागलं की मग बसा नाचत किती नाचायचं ते.
पण जे मुख्य काम आहे लग्न लावणं, ते तर मुहूर्तावर झालं पाहिजे. हल्ली कसं झालंय माहितीये का, लग्न लावण्याचं जे मुख्य काम आहे ते साईडचं काम झालंय. मेकअप, फोटो सेशन, वरात या सगळ्या गोष्टी मुख्य झालेल्या आहेत आणि त्यामुळे लग्न वेळेवर लावलं जात नाही. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? लग्नाचा मुहूर्त गाठलाच पाहिजे की नाही? तुमचं मत काय आहे? कमेंट करून नक्कीच सांगा. आयुष्यामध्ये सगळे रंग महत्त्वाचे आहेत, त्यामुळे मेकअप, वरात, फोटो सेशन हे सुद्धा महत्त्वाचं आहे. पण त्याला मुहूर्त लागत नाही, मुहूर्त लग्नाला लागतो, बरोबर? त्यामुळे लग्न मुहूर्तावर लावावं आणि मग या बाकीच्या गोष्टी तुम्हाला हव्या तेवढ्या करा, हव्या तेवढ्या वेळ करा, त्या गोष्टींना थोडीच मुहूर्त लागतोय. मंडळी, याबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर आम्ही आता व्हिडिओंची एक मालिका तुमच्यासाठी घेऊन येतोय. त्यामध्ये लग्नामध्ये केले जाणारे सगळे विधी, लग्नाची तयारी, सगळ्या विधींचा अर्थ, तसंच ज्यांची लग्न होत आहेत, ज्यांच्या घरामध्ये लग्नाच्या विधींबद्दल सविस्तर माहिती सांगणाऱ्या ज्येष्ठ व्यक्ती नाही आहेत, अशांसाठी सुद्धा लग्नाच्या विधींमध्ये लागणारं साहित्य, या सगळ्याबाबत एक मालिका आम्ही घेऊन येतो आहोत. या मालिकेत तुम्हाला काय काय जाणून घ्यायला आवडेल ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि बघत रहा lokmatbhakti.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.